गावाकडे चुलीवर शिजवलेला कुठलाही पदार्थ हा टेस्टीच लागतो. आवडती किंवा नावडती भाजी देखील सुद्धा जेवणात असेल तर ती भाकरी बरोबर अप्रतिम लागते. चिकन, मटन किंवा माशाचं कालवण असेल तर भाकरीच्या कॉम्बिनेशनला ती एक मेजवानीच ठरते. आज आपण गावाकडील काकी कशा प्रकारे भाकरी थापते आणि मस्त अशी चुलीवरची भाकर बनते ते आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारची भाकरी थापताना परातीत किंवा ताटात सुके असे पीठ थोडेसे पसरून घ्यावे, जेणेकरून भाकरी थापताना भाकरी खाली चिकटणार नाही. तुम्हाला व्हिडिओतून दिसतच असेल, हाताच्या चार बोटांवर प्रेशर देऊन कडेकडेने भाकरी थापायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित अशी गोलाकार होईल. तांदळाची भाकरी अशी एकमेव भाकरी आहे जी जर तुम्हाला थापता येत नसेल तर तुम्ही पोळपाटावर ती लाटू शकता. ज्वारी, बाजरी, नाचणी ह्या भाकऱ्या जर तुम्ही लाटायला घेतल्यात तर त्या तुम्हाला खूप काळजीपूर्वक लाटाव्या लागतील, कारण त्या फाटण्याची जास्त शक्यता असते. पण तांदळाची भाकरी तुम्ही व्यवस्थित अशी लाटून झटपट बनवू शकता. काही जणांची तक्रार असते की भाकरी ही सॉफ्ट होत नाही, अगदी कडक होते. तर भाकरी सॉफ्ट होण्यासाठी तांदळाचं पीठ मळताना कडकडीत गरम पाण्याचा वापर करायचा आहे. जेव्हा तुम्ही परातीत पीठ घ्याल आणि टोपातून कडकडीत पाणी ओताल तेव्हा ते चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असे पिठात मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून घातलेल्या कडकडीत पाण्यात हात घातल्यास तुमचा हात भाजणार नाही. आणि नंतर 5 मिनिटाने तुम्ही ते व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ मळल्यानंतर ते जास्त काळ म्हणजे 5 मिनिटाच्या वर ठेवू नये, नाहीतर ते पीठ कडक होईल आणि तुम्हाला भाकरी थापताना त्रास होईल. भाकरी थापून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान गोलाकार झाली आहे. काकीने अलगद उचलून ती तव्यावर घातली. भाकरी खालच्या बाजूने व्यवस्थित शिजण्यासाठी आपण वरून भाकरीला पाणी लावून घेणार आहोत. अर्ध्या मिनिटानंतर पलित्याचा वापर करून भाकरी आपण परतवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता भाकरी खाली अजिबात चिकटली नाही आणि व्यवस्थित अशी परतवून देखील झाली. चुलीवरची भाकर छान अशी फुगलेली दिसत आहे. काही जणांकडून नेहमी ऐकायला मिळतं की चुलीवरच्याच भाकऱ्या अगदी फुगतात, पण असं काही नाही. गॅसवर केलेल्या भाकऱ्या देखील फुगतात, फक्त चुलीवरची भाकर अगदी जास्त टेस्टी लागते. आणि भाकरीचं फुगणं हे आपल्या पीठ मळण्यावरती आणि भाकरीच्या मूडवरती देखील डिपेंड आहे. तुम्ही देखील तांदळाची भाकरी नक्की ट्राय करा, कारण ती खूप इझी आहे. कोकणात गावाकडे भाकरी करता करता मनीने देखील आपल्याला छान कंपनी दिली. कोकणात गावी गेल्यावर मनीसारखंच मला देखील चुलीजवळ बसून राहायला फार आवडतं. आणि आजचा आपला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.